साताऱ्यातील आकाशवाणी झोपडपट्टीचा पंतप्रधान आवास योजनेतील घरकुलांना विरोध असून आज येथील जवळपास दोन हजार झोपडपट्टीधारकांनी आपला या या योजनेस विरोध असलेल्या अर्जावर सह्या केल्या. याबाबतची अधिक माहिती अशी की सातारा नगरपालिकेतर्फे आकाशवाणी झोपडपट्टी धारकांना पंतप्रधान आवास योजनेतून घरे देण्यात येणार आहेत. यासाठी इथल्या लोकांकडून अर्जही भरून घेण्यात आले आहेत. मात्र त्यांच्या अटी व शर्ती इथल्या लोकांना अमान्य असून गोरगरीब जनतेने आठ लाख रुपये भरायचे कुठून असा प्रतिप्रश्न करीत आम्हाला घरकुल नको असा पवित्रा घेतला आहे. याबाबत उद्या मंगळवार दिनांक सोळा रोजी कॉम्रेड डॉक्टर भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती इथल्या नागरिकांनी दिली आहे. V M news Marathi, Satara.
नमस्कार, मी पल्लवी आनंदा काकडे, मी संघर्ष समितीचे अध्यक्ष आहे. आम्हाला आठ लाख रुपये भरायला लावलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही. आम्हाला फुकटमध्येच घरं पाहिजे. सदर बाजारच्या लक्ष्मी टेकडीची घरं जी दिली ते त्यांनी तीस तीस हजार रुपये भरून घेतलेले आहेत आणि आम्हाला सांगताना सांगितलं आहे की आठ आठ लाख रुपये आठ लाख रुपये आम्हाला भरायला लावलेले आहे, हे आम्हाला मान्य नाही.
सात लाख.
त्याच्यासाठी आम्ही ह्या अर्जांमध्ये सगळे उल्लेख केल केलेले आहे आणि ते आम्ही जे कलेक्टर ऑफिसला जमा करून त्यांच्यासमोर आम्ही मांडणार आहे.
तुमचं नाव सांगा, आकाशवाणी झोपडपट्टी कुठलं आहे ते सांगा. हां.
अं, मी रवींद्र हिंदूराव आवळे, आकाशवाणी झोपडपट्टी अ, इथं राहतो. तर गेले अ, महिना दोन महिने झाले अ, नगरपालिकेनं आम्हाला इथून उठवण्याचा म्हणजे प्रयत्न त्यांचा चालू आहे. पण ठीक आहे, आम्ही उठ उठायला तयार आहे, परंतु आम्हाला त्यांनी अशी अट घातली की सात लाख रुपये भरून तुम्हाला रूम आम्ही देऊ, असे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत त्यांनी हा प्रस्ताव आमच्यापुढे मांडला, पण आम्हाला सांगेल सुद्धा नाही. नुसतं आम्हाला काय म्हटले की तुम्ही इथून उठा, तुम्हाला घर देतो, आणि कशा स्वरूपाचं देतो हे तर नाहीच आहे नाही. आणि दुसरी गोष्ट, इथून आम्हाला दुसरीकडं म्हणजे शिफ्ट करण्याचा त्यांचा प्र प्रयत्न चालू आहे. तर ह्यासाठी आम्हाला सात लाख रुपये भरणे हे मा मान्य नाही. आणि ह्यासाठी आम्ही हा अर्ज आम्ही तयार करून एक प्रत आम्ही सी ओ साहेबांना देणार आणि एक प्रत कलेक्टर साहेबांना देणार आहे. ह्यासाठी आमचा प्रयत्न चालू आहे.
जय लहुजी. मी सचिन कांबळे, लहुजी शक्ती सेना जिल्हा कार्याध्यक्ष, आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये रहिवासी आहे.
गेले चाळीस ते पन्नास वर्ष झालं आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये रहिवासी असून आत्ता पंतप्रधान आवास योजनेचं काम अ, चालू आहे नगरपालिकेच्या माध्यमातून. परंतु आमच्या लोकांना सात लाख रुपये लोन हे मान्य नाही, कारण का आमची लोकं मोलमजुरी करणारी, मोलमजुरी करून खाणारी लोकं आहेत, धुणं भांड्याची कामं करणारी लोकं आहेत, ब भंगार वेचून खाणारी लोकं आहेत. त्यामुळे त्यांना आठ हजार रुपये हप्ता भरणं हा ही नाही आहे, म्हणजे परवडणारा नाही आहे.
परवडणे.
तरी सर्व लोकांना घेऊन उद्या कृषी समिती
संघर्ष
संघर्ष झोपडपट्टी संघर्ष समितीच्या वतीने आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहोत आणि मोफत घरं मिळण्याच्या बाबत आम्ही त्यांना विनंती करणार आहोत.
या या आकाशवाणी झोपडपट्टीत एकूण किती अ, लोकसंख्या, किती घरं आहेत?
लोकसंख्या आमची हजार ते बाराशे बा बारा हजाराची लोकसंख्या असेल. त्यांनी एकोणीसशे बारा काहीतरी फ्लॅट काढलेले आहेत. त्यामध्ये एक हजार ते बाराशे फ्लॅट आमच्या झोपडपट्टीवासियांना देणार आहे. परंतु आमची मागणी आहे की झोपडपट्टीवासियांना फ्रीमध्ये मो मोफतमध्ये घरकुल मिळावं अशी आमची विनंती आहे.
जय भीम, जय शिवराय. मी गणेश वाघमारे, आकाशवाणी झोपडपट्टीमधला स्थानिक रहिवासी आणि आज आम्ही सगळ्या झोपडपट्टीवासियांच्या वतीनं आम्ही निवेदन तयार केलेलं आहे, जो सातारा नगरपालिकेच्या वतीनं पंतप्रधान घरकुल आवास योजनेचा इथं प्रकल्प चालू आहे, घरकुल आवास योजनेचा. या प्रकल्पाच्या संदर्भात स्थानिक नागरिकांना इतरत्र स्थलांतरित करण्यासाठी नगरपालिका वारंवार जबरदस्ती करत आहे, सांगत आहे. पण आम्ही एक वर्ष झालं आंदोलनाच्या माध्यमातून नगरपालिकेला विनंती करत आहे की या प्रकल्पाबाबत लोकांना पुरेशी माहिती नाही, योग्य माहिती दिलेली जात नाही आणि जी माहिती दिली जाते ती वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या पातळ्यांवरती दिली जाते. त्यामुळं त्यात पण पुन्हा आता विषय असा आहे की इथल्या लोकांना सात लाख भरून ती घरं घ्यायच्यात. आता आमच्या इथली लोक मोलमजुरी करणारे आहेत, हातावरचे पोट असणारे आहेत आणि नव्वद टक्के लोक ही हातावरचे पोट असणार आहेत, मोलमजुरी करून खाणारे आहेत. त्यामुळं सात लाख भरून आम्हाला ती घरं परवडणारी नाहीत. आणि वेलफेअर स्टेटमध्ये शासनाची जबाबदारी असते की आर्थिक समाज मागासवर्गीय घटकाला मोफत घरकुल दिली गेली पाहिजेत, मग ती वेगवेगळ्या योजनेमधून असतील. मग आता तर शासन एवढं गवगावा करतंय सगळ्या गोष्टीचा आणि मग सातारा आकाशवाणी झोपडपट्टीमध्ये राहणारे चाळीस चाळीस वर्ष राहणाऱ्या लोकांना इथल्या जागेवरनं उठवायचं आणि सात लाखाचे घरं द्यायचे, हे काय आम्हाला पटणारं नाहीये. आम्ही इथं चाळीस वर्ष, आमची चौथी पिढी आहे, चाळीस वर्ष राहतो. आम्ही उद्या आंदोलन करणार आहोत आणि निवेदन सगळ्या झोपडपट्टीवासियांच्या वतीनं देणार आहोत. माननीय भारत पाटणकर यांच्या नेतृत्वाखाली हे उद्याचा मोर्चा होणार आहे, महामोर्चा झोपडपट्टीवासियांचा, आणि आमच्या प्रश्नांना आम्ही वाचा फोडणार आहोत.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोग, अच्छी पसंत, royal biryani and caterers.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.